पाऊस आला म्हणजे जग कसं टवटवीत वाटतं, सगळी मरगळ विसरून पिसारा फुलवतं. पानावर साठलेली धूळ आता अदृश्य झालेली असते, प्रियकराला भेटून जणू गाली लाज आलेली असते. महिनो न महिने मातीत पडून असतात सुकलेली बीजे, त्यांच्या धैर्याची फुटून आलेली असतात नाजूक पांढरी कोंभे. स्वच्छ झालेल्या नद्यांचा आनंद काही निराळाच, कधी गगन साठवतात तर कधी खळखळतात उगाच. झाडांचा हिरवा रंग आपल्यातही उतरतो, उन्हामुळे त्रासलेला प्राण गारगार होतो. ट्रेकर्सची गँग सगळी पुन्हा जागी होते, कुठला ट्रेक कठीण आहे तोच करायची मग तयारी होते. जेव्हा कसलेली जमीन घालते पिकांचे शालू आणि फुलवते मळा, शेतकऱ्याच्याही मनात तेव्हा दाटून येतो अवचित पावसाळा.